नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज संपूर्ण देशात आरक्षण विरोधी आंबेडकरी लोक रस्त्यावरती आलेले आहेत आणि ज्या जजमेंटच्या आधारावरती सर्व चाललेलं आहे त्याच्यावरती मात्र सुप्रीम कोर्टाने फक्त आपलं ओपिनियन दिलं आणि स्टेटला सांगितलं की बा तुम्ही आता आमच्याकडे येऊ नका जर तुम्हाला सब कॅटेगरायझेशन करायचं झालं. आणि जस्टिस भूषण गवईंनी फक्त त्याच्यात सजेशन दिलं की त्याच्यात तुम्ही काही स्टेट क्रिमी लेअर हा कन्सेप्ट हा माझ्या मते तरी बरोबर आहे आणि ते खरं आहे. या सर्व गोष्टीचा विचार करताना एवढं काही त्याच्यामध्ये मॉल करण्याची गरज नाही. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की Indira Sawhney versus Union of इंडियामध्ये मेरिट चॅनल सर्वांसाठी ओपन होतं, परंतु SC STचे लोक मेरिट चॅनलमध्ये जात नाही गेलेत. आता UPSCच्या परीक्षेमध्ये IASच्या कॅडरमधल्या रिटर्नमध्ये जरी एखाद्याला 100पैकी 99 मार्क असले, परंतु आणि याचं जे इंटरव्ह्यू असतात त्याचे जे मार्क असतात ते त्याच्या प्रपोर्शनली फक्त SC STच्या कोट्यापुरतंच टाकतात, म्हणजे कधी 20 कधी 40 अशा पद्धतीनं, जेणेकरून त्याचा स्कोअर कमी होईल. याच्यावरती मात्र कोणी बोलत नाही. जे महत्त्वाचे इश्यू आहेत ते लोकांनी अनअटेंडेड आहेत. दिल्लीला मोठ्या प्रमाणामध्ये वकील मंडळींनी आलेली आहे. मलाही कळत नाही की या सर्व प्रतिक्रिया याच्यात फक्त जनरलचं नुकसान होणार नाही, ब्राह्मणांना विरोधचं त्याच्यात मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होईल, हे सर्व दिसतं आहे. मी सातत्यानं बोलतो आहे की आता OBCच्या याच्यातनं क्रिमी लेअरमधनं जे लोकं पास झाले त्यांचं पर्सेंटेज जनरलपेक्षा 4%नी जास्त आहे. मग नुकसान कोणाचं झालं? नुकसान तर जनरलचं होतं आहे ना. मग जनरलचं नुकसान होत आहे तर तुम्हाला एवढं काय आलं? त्याच्यामुळे मला हा काही पेच कळला नाही, कारण मी कॉन्स्टिट्यूशनचा थोडासा मी चांगला अभ्यासक आहे, मी LLM आहे. मी सातत्यानं अनेक डिपार्टमेंटच्या केसेस, आता इन्कम टॅक्सच्या अनेक केसेस जिंकले, त्याच्यामुळे मला माहिती आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून मला स्वतःला प्रश्न येतो की मी कुठे चुकलो तर नाही, काही काय होत आहे. आणि लोक जे असे लोक रस्त्यावरती आलेले आहेत की त्यांचा लिगल बॅकग्राऊंडशी अजिबात संबंध नाही. हे अशी ही आपल्या याच्यातली दुर्दशा असताना आम्हाला असं वाटतं की कमीत कमी 50-50 लोक एकत्रित येऊन चर्चा तर करा, काय आहे ॲक्च्युअली जजमेंट काय आहे. अशा पद्धतीच्या घटना आपल्या देशात सुरू आहेत. आंबेडकरी समाजाला एक चिंतेचा विषय आहे. पुन्हा आज एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे की एक EDचे अनेक अधिकारी हे राहुल गांधीसोबत जुळलेले असल्यामुळे त्यांच्यावरती जे त्यांचा जो तपास सुरू होणार होता त्या हेराल्डमध्ये, तो मात्र आता कोणी करण्याची इच्छा नाही आणि पुन्हा त्यांची जे नोटीस होणार होती ती मात्र त्यांनी स्थगिती दिल्याचं दिसतंय. याच्यावरनं BJPमध्ये काही काही सर्वच काही ठीक आहे असं नाही आहे. आज सर्वच एका अधिकारी एका वेळेनुसार ते थांबत असतात, त्यांना काही काही एवढं हे नाही. जास्तीत जास्त ते म्हणतात, तुम क्या करोगे मेरा, तुम ट्रान्सफर ही करोगे तो करो, बाकी क्या करोगे हम नहीं सुनेंगे. तर अशी अशी घटना कधीतरी होत असतात. एक दिल्लीची अजून एक दुसरी बातमी आहे की JNU Jawaharlal university ही सर्वात प्रतिष्ठित युनिव्हर्सिटी आहे, ज्याच्यातनं मॅक्झिमम लोक IASच्या कॅडरमध्ये जात असतात. त्या युनिव्हर्सिटीला विकण्याचं चाललेलं आहे आणि अडाणी पुन्हा ते घेणार अशा पद्धतीच्या अफवा आहेत. काय खरं आहे काय नाही आहे, जोपर्यंत ती प्रक्रिया पूर्ण होत नाही त्याला सांगणं अवघड आहे. असंच आज एक अत्यंत महत्त्वाचा एक आम्ही बुद्धा याच्यातनं एक छोटासा क्लिप दाखवणार तुम्हाला की ज्यावेळेस माणूस क्रोधात असतो आणि क्रोधात असल्यानंतर तो कुठेही त्याला भान नसते, अशा वेळेस भिक्षू संघामध्ये जो काही व्यवहार झालेला असतो तिथे स्वतः बुद्ध असताना ज्या पद्धतीने लोकं बोलतात त्याच्यावरनं फक्त बुद्धांनी एवढं सांगितलं की शांत व्हा, स्वतःला इंट्रॉस्पेक्ट करा, आपल्या काही चुका झाल्या असतील, आपल्यामुळे कोणी दुखावलेलं असेल तर निश्चितच तुम्हाला त्याच्यातनं सावध व्हा आणि कुठल्याही याच्यामध्ये तुमच्या संयमता ठेवा आणि जोपर्यंत तुम्ही शांत होत नाही तोपर्यंत कुठल्याही याच्यात बोलणं अवघड आहे. त्याच्यामुळे ही भगवान बुद्धाची क्लिप छोटीशी तुम्हाला घेऊन येतो आहे, ही बघा.
देव, विवाद का आरंभ शिलाचार्य ने किया. उन्होंने सारे भिक्षुओं के सामने मेरा अपमान किया.
मैंने इनका अपमान नहीं किया, केवल इन्हें संघ के नियम स्मरण कराए.
परंतु इस तरह सबके सामने सूत्राचार्य को टोकना
तो क्या करता? आप तो वही गलती दोहरा रहे थे.
सूत्राचार्य, यदि आपसे कोई भूल हुई है तो आप क्षमा मांग लीजिए.
गुरुदेव, मैंने जानबूझ के कोई भूल नहीं की. ये सारे साक्षी, आप इनसे पूछ सकते हैं कि इन्होंने किस उद्दंडता से मेरे से बात की.
गुरुदेव, जब से ये सूत्राचार्य बने हैं, इनमें अहंकार कूट कूट के भरा है.
ये मुझसे ईर्ष्या करते क्योंकि मेरा स्थान इनसे उच्चतम है.
शिलाचार्य का स्थान सूत्राचार्य के बराबर का होता है.
आप दोनों हमारे बड़े हैं, फिर भी आपको इतना ध्यान नहीं कि स्वयं बुद्ध आपके सामने खड़े हैं.
जिह्वा तेज धार वाले चाकू के समान है, जो बिना लहू बहाए मनुष्य को मार देती है. कृपया कर आप दोनों शांत हो जाएं. आपके इस व्यवहार से संघ की शांति भंग हो रही है. आप सभी पुनः अपनी साधना पर लौट जाएं. यदि आप इस साधना के मार्ग को भली भांति समझेंगे, इसे अपनाएंगे, तो आप अपने अहंकार, ईर्ष्या, क्रोध, अपमान की भावना से स्वयं ही मुक्त हो जाएंगे.
गुरुदेव, आप अपने आप को इस विवाद से दूर रखें, जाकर के शांति से अपनी तपश्चर्या करें. हम अपने इस वाद विवाद का निष्कर्ष स्वयं निकाल लेंगे.
नियमित रोजप्रमाणे आम्ही दैनिक बहुजन सौरभच्या पेपरचा आढावा घेऊ. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात आंबेडकरी संघटना रस्त्यावर. नागपूरला मोठ्या प्रमाणामध्ये लोक रस्त्यावरती आले, त्यांनी निषेध केला आणि रिझर्वेशन बचावच्या हे केलेले आहे. सुप्रीम कोर्टाच्या काही निकालाचा त्यांनी निषेध केला. भारत बंदला दंडाधिकाऱ्यांनी खाल्ला मार, काही ठिकाणी त्यांच्या आंदोलनाला मार खावा लागला, कारण मुख्य कोणत्या अशा हे नव्हत्या, संस्था नव्हत्या. डॉक्टर संदीप घोष बेवारस मृतदेह विकायचे RG कर रुग्णालयातील माजी अधिकाऱ्यांचा आरोप. हा एक अत्यंत कोलकात्याला जी जी डॉक्टर मुलगी तिचा रेप आणि मर्डर झालं, त्याच्या बाबतीतलं ती खुलासा होती. तपासामध्ये असं दिसलं की हा जो संदीप घोष होता त्याचे काय कारनामे होते त्याच्यावरती ते सर्व आहे आजच्या बातमीमध्ये. आसाममध्ये बदलापूरसारखा उद्रेक, एका बदलापूरला एका दोन मुलींवरती रेप झाला, त्याच्या निषेधार्थ संपूर्ण लोकांनी आंदोलन केलं. त्याच धर्तीवरती आसाममध्ये सुद्धा अशीच एक घटना झाल्याची बातमी आहे. महिला पाठोपाठ शेतकऱ्यांनाही खुश करण्याचा प्रयत्न, 1.25 कोटी लाभार्थ्यांना महासन्मान योजनेचा चौथा हप्ता. सर्वांना माहिती आहे की आता BJPचं काय हाल खरे नाही आणि त्याच्यासाठी वाटेल तशी आपली तिजोरी जी काही प्रमाणात खाली करता आली ती खाली करून लोकांना लुभवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता बघूया काय होते. एक रांचीची एक गोष्ट आहे, एक घटना, सोरेन यांनी केला नव्या पक्षाची घोषणा. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की चंपाई सोरेन यांना मध्ये आता चीफ मिनिस्टरचा चार्ज होता आणि ते BJPमध्ये जाण्याच्या त्या प्रक्रियेत असताना आज त्यांच्यावरती मोठं दडपण आलं, त्यांनी चीफ मिनिस्टरशिप सोडली आणि नवीन पक्षाची आज घोषणा केली. त्याच्यामुळे आज त्यांचं काय भविष्य होईल ते वेळच सांगेल. काँग्रेसच्या नेत्याला पत्रकार परिषदेत हृदयविकाराचा झटका, बंगळुरूची बातमी आहे. संविधान परिवार नागपूरतर्फे शांतता मोर्चा, नागपूरची बातमी आहे. आज पान 4वरती बघूया. STची चाके पुन्हा थांबणार, त्यांच्या ज्या जुन्या मागण्या होत्या त्या पुन्हा त्यांनी रेटाळून धरलेल्या आहेत. मागे त्यांचा जो संप होता सर्व पूर्ण महाराष्ट्राला माहिती होता. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या मुख्य आरोपींना शिक्षा झाल्याशिवाय विवेकी विचारांचा लढा संपणार नाही, कारण जे संपले हा नरेंद्र दाभोळकरांचा जो हत्या झाली त्याच्या मागच्या लोकांना अजूनपर्यंत शिक्षा झालेली नसल्यामुळे ही बातमी आहे. विद्यापीठ प्रवेश शुल्क कशासाठी हवे, विद्यापीठाला राष्ट्रसंताचे नाव कशाला पाहिजे, जेव्हा की तिथे विद्यार्थ्यांचं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये अजून UGCची मान्यता नाही, तिथे कोण जाणार आहे तुकडोजी महाराज अध्ययनासाठी, अशा पद्धतीची बातमी आमचे मित्र ज्ञानेश्वर रक्षकची आहे. चोरीच्या उद्देशाने गेलेल्या दोघांच्या विजेच्या धक्काने मृत्यू, नागपूरची बातमी आहे. एका ठिकाणी दोन लोक विजेच्या धक्क्याने मेले, त्याच्यामध्ये अनेक लोक आता त्याच्यात अडकण्याच्या ह्याच्यात आहे, त्याच्यामुळे सावरासावरीच्या दृष्टिकोनातून ती बातमी दिसते. ST STच्या निर्णयाच्या विरोधात पवनीत कडकडीत बंद. पवनी या छोट्याशा गावामध्ये मात्र SC STच्या विरोधामध्ये मोठे धरणे झाले आणि तिथे बंद झाली, बंद ठेवण्यात आला होता. तथागत बुद्ध विहार येथे वर्षावास प्रारंभ, नागपूरची बातमी. सिद्धार्थ बुद्ध विहार प्रवचनाची मालिका. शिक्षिकेला विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण हेरून त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार द्यावा, बंडू पाटील थेरे यांची चंद्रपूरची बातमी आहे. सर्व विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी गुण असतात, त्याचं त्यांनी हे केलं पाहिजे, त्याच्यावरती विचार करायला पाहिजे आणि हे शिक्षकाचं महत्त्वाचं काम आहे. कार्यकर्त्यांनी आपली मतभेद विसरून मोक्याच्या जागेचे रक्षण करावे, भगवान साळवे. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी विहार आणि चांगल्या ठिकाणी त्यांच्या अभ्यासिका आहेत, तिथे मात्र त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. आरोग्य तपासणी शिबिरास 75 मुले झाली लाभान्वित. अनेक लोकांना जे काही गोंदियाची बातमी आहे, जे काही रोग आणि छोटे त्यांना आयडेंटिफाईड झाले, त्याच्यामुळे त्यांना पुढे हे करता आलं. औषध घेण्यासाठी डॉक्टरांनी त्यांना सल्ले दिले. आधुनिक व्यसनापासून सावध राहावे, जगजीत सिंग यांचं म्हणणं आहे. खरं आहे की ज्या प्रमाणात आता लहान मुलांना जे सवयी लागलेल्या आहेत गुटखा आणि याचे अत्यंत भयानक आहेत, त्याच्यापासून सर्व लोकांना तुम्ही सावध ठेवलं पाहिजे. ज्या ज्या कोणी गुटखा वगैरे खाताना दिसले त्यांना थांबवा आणि आजूबाजूला तुम्ही असं काही होऊ देऊ नका. भारतात भ्रष्टाचाराचा भ आणि अत्याचाराचा अ यातील फरक संपला. यातील आज ज्या पद्धतीने कल्चरायझेशनच झालं, म्हणजे लोक भ्रष्ट मार्गाने वाटेल तेवढा पैसा कमवला, त्याचा उदो उदो होतो, त्यांना राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सत्ता असते कारण त्यांच्याकडे पैसा आहे, अत्यंत आता बंद झालं पाहिजे. आपली अब्रू सांभाळ रे गबरू, एक हेमंत टाले यांचा एक आहे की राष्ट्रसंतांनी ज्या ज्या पद्धतीचा अनेक महापुरुषांनी जे सांगितलेलं आहे त्याच्या विचारावरती आधारित हा आजचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र का पेटविला जातो, पुरुषोत्तम खेळकर यांचा हा अनेक प्रश्न त्यांनी लोकांसमोर, तुम्हा सर्व आमच्यासमोर प्रश्न उपस्थित केले आहे आणि त्यांनी विचारलेलं आहे की महाराष्ट्र का पेटविला जातो, याचे प्रश्न उत्तरं तुम्ही द्या. नात्यात नफा आणि तोटा पाहिला जात नाही आहे, सागर रामभाऊ तायडे यांचा लेख. अनेक गोष्टी जिथे जिथे लोक थोड्याशा स्वार्थासाठी नात्यामध्ये नफा तोट्याचा विचार करतात ते संपलं पाहिजे. आज पान 3 वरती बघूया. अमेरिकेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, याच्यावरती नरेश साखरे यांचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. एवढ्या मोठ्या ठिकाणी आज बाबासाहेबांचं कौतुक केलं जाते. बौद्ध शिल्पकार आणि स्थापत्य याच्यावरती आज चांगलासा लेख सिद्धार्थ लभाने यांचा आहे. बौद्धकालीन जे जे काही शिल्पकला आहेत त्याच्यावरती अनेक ठिकाणचे त्यांनी उतारे घेऊन चांगला एक अत्यंत आहे. जे लोक टुरिस्टमध्ये जात असतात त्यांनी निश्चितच तो अग्रलेख वाचावा आणि लोकांना सर्क्युलेट करावं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समजून घेताना चार्ली दादाजी फुलझेले यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. अतिक्रमणे कोणीही समर्थन करत नाही अतिक्रमणाचे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजसारखं आजही निवेदन करेल की जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि त्याचं छोट्या मोठ्या जाहिरातीने पुरस्कृत करा. एवढंच बोलतो आणि थांबू. भेटूया आपण उद्या. जय भीम.